नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांसाठी. ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीची आत्तापर्यंत वाट पाहिलेली आहे त्याची आता काय सर्वात मोठी बातमी आपल्या सर्वांसमोर घेऊन येत आहे. मी सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर पाहणार आहोत मित्रांनो. पोलीस भरतीची सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची खुशखबर बातमी आहे. मित्रांनो, पाहू शकता स्क्रीनवरती दिनांक पाहू शकता, मुंबई दिनांक पाहू शकता मित्रांनो, 28 तारीख लेटेस्ट अपडेट आहे. लवकरच जाहिरात येणार आहे, त्यामुळे तयारीत राहा, वेळ बिलकुल घालू नका. आता यासमोर आपल्या सर्वांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर सविस्तर अपडेट पाहूयात काय दिलेलं आहे यामध्ये. पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र शासन पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके कार्यालय या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे आणि या ठिकाणी क्रमांक दिलेला आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2021 188, 2021 188, त्यानंतर 2021 278 दिनांक पाहू शकता. लेटेस्ट अपडेट आहे 28/2/2024. तर मित्रांनो, या ठिकाणी विषय दिलेला आहे पहा, सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत. पहा मित्रांनो, काय म्हटलेलं आहे, 2022-23 या वर्षातील पोलीस संवर्गातील पहा पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत अत्यंत आनंदाची बातमी आहे. काय दिलेले आहे आणखी खाली सविस्तर पाहूयात. तर पहा मित्रांनो, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की सन 2022-23 मध्ये पोलीस शिपाई पहा पोलीस शिपाई चालक संवर्गात पहा रिक्त पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन 2022-2023 ची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात 1/3/2024 या दिवशीच्या वर्तमानपत्रात देण्यात यावी व तसेच या कार्यालयास ई ऑफिसद्वारे पाहू शकता, या कार्यालयास ई ऑफिसद्वारे व महा IT विभागाच्या पाहू शकता या ठिकाणी ईमेल ID दिलेली आहे पहा, raunak.saraf@mahait.org या ईमेलवर कळविण्यात यावी. तर मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट होती या ठिकाणी, माहिती आपल्याला समजली असेल तर पाहू शकता, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की मित्रांनो 2022-23 मध्ये पोलीस शिपाई चालक संवर्गातील काय रिक्त पदे भरण्यासंदर्भाची ही जाहिरात आहे. त्याचबरोबर शिपाई भरतीची पण जाहिरात आहे यामध्ये. आणि ही अपडेट किती 1 तारखेपर्यंत जाहिरात वर्तमानपत्रात देण्यात यावी यासंबंधीची माहिती आहे. आपल्याला लवकरात लवकर ही अपडेट वर्तमानपत्रात पाहायला मिळणार आहे, म्हणजे 1 तारखेच्या आतमध्ये आपल्याला ही अपडेट पाहायला मिळेल, त्यासंबंधीचा GR पण येईल. आणि मित्रांनो, ही 1 तारखेपर्यंत काय जाहिरात आपल्या वर्तमानपत्रात येणार आहे. ही आपल्याला अपडेट आहे मित्रांनो. आणि समोर काय दिलेलं आहे पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, राजकुमार वटकर, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथक, महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिलेले आहे. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या जिल्ह्यांच्या ठाण्यांना, पोलीस ठाण्यांना पण हा निवेदन किंवा हे माहिती गेलेली आहे. पाहू शकता पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक पाहू शकता बृहन्मुंबई, ठाणे शहर, मीरा भाईंदर, पुणे शहर, सोलापूर शहर, लोहमार्ग मुंबई, ठाणे ग्रामीण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर. त्याचबरोबर पाहू शकता ग्रामीण पुणे ग्रामीण, सातारा, सांगली, त्याचबरोबर सोलापूर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नागपूर ग्रामीण, गडचिरोली, अमरावती ग्रामीण, वाशिम, लोहमार्ग पुणे. मित्रांनो, इत्यादी ठिकाणी हे माहिती आपल्या काय जागांसंबंधित माहितीसाठी या ठिकाणी मेल गेलेला आहे आणि लवकरात लवकर जाहिरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ही अपडेट आपल्या सर्वांसमोर मी पहिल्यांदा घेऊन आलेलो आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी. आणि मित्रांनो, ही अपडेट आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला पण लाईक करा मित्रांनो. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करून घ्या मित्रांनो, कारण महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या सर्वांसमोर मी पहिल्यांदा घेऊन आलेलो आहे. तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.